नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदेच्या 3 वर्षाच्या काळात राज्यात भ्रष्टाचारांचा महापूर, भाजपची त्यात मूक समिती. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील राज्यात शिवसेना फुटली. 40 आमदारांसह शिंदे भाजपाला जाऊन मिळाले. याचे बक्षीस म्हणून शिंदे यांच्या गळ्यात थेट मुख्यमंत्री पदाची माळ पडली. एकनाथ शिंदे यांच्या 3 वर्षाच्या काळात महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात लचके तोडले गेले. भ्रष्टाचाराचा महापूर आला अशी परिस्थिती होती. विशेष म्हणजे भाजपाची याला मूक समिती होती असा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला. महाराष्ट्राला लुटण्याचे वेगवेगळे मार्ग शोधले गेले. राज्याच्या संकल्पनेला छेद देण्याचं काम शिंदेच्या काळात झाल्याचा दावाही अंबादास दानवे यांनी सरकारनाम्याला दिलेल्या मुलाखतीत केले. शिवसेनेतून अनेक जण बाहेर पडले. नारायण राणे, गणेश नाईक, छगन भुजबळ, पण त्यांच्या गद्दारीत आणि एकनाथ शिंदे यांनी केलेल्या गद्दारीत फरक होता. शिंदे यांनी शिवसेना संपवण्याचा विचार केला जो इतरांनी केला नाहीत असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी काढलेल्या चित्रपटातील गद्दारीला क्षमा नाहीत असा संवादाची दानवे यांनी आठवण करून दिली. आमचा पक्ष संघटना कशी मजबूत होईल याकडे लक्ष देत आहोत असं ते म्हणाले. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची काम करण्याची पद्धत स्वतंत्र आहे. शिंदे हे अनेकदा आपल्याच निर्णयाला छेद देतात. सकाळी एका पत्रकारावर, दुपारी त्याच विषयावरील दुसऱ्या आणि संध्याकाळी या 3 पत्रकारांना रद्द करण्याच्या तिसऱ्या पत्रकारावर स्वाक्षरी करतील अशी अनेक उदाहरण आम्ही जवळून पाहिले आहेत. या उलट देवेंद्र फडणवीस सांभाळून विचार करून काम करतात. खरं तर दोघांच्या काळात लुटालूट व्हायची, पण शिंदेची दिसायची आणि फडणवीसची दिसत नाहीत, पण हे दोघेही लुटारूच आहेत असा घाणाघाणीत आरोप अंबादास दानवे यांनी केला. मराठवाड्यात शिवसेनेला चांगले दिवस आहेत. लोकसभेला आम्ही 4 जागा लढलो, त्यापैकी 3 जिंकलो. एक छत्रपती संभाजीनगरची जागा आम्ही हरलो, तिथे योग्य विचार झाला असता तर तीही जागा जिंकलो असतो. मग मराठवाड्यात शिवसेना भक्कम याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मराठवाड्यातील शिवसेनेची ताकद आजही कायम आहे. जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, धाराशिव या 4-5 जिल्ह्यात आजही शिवसेनेची ताकद आहे. आमच्या आंदोलनाला आजही पूर्वीसारखा प्रतिसाद मिळतो. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर केलेले आंदोलनातून ते दिसून आले आहेत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत आम्ही आमची ताकद दाखवून देऊ असा विश्वासही अंबादास दानवे यांनी यावेळेस केला आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.